विशू, तुला ती गोष्ट माहितीये? आम्हा नेहमी सांगायचे, माणूस, घोडा, बैल, गाढव आणि माकड यांची.
नाही रे बाबा.
मग ऐक, देवाने या पाचही प्राण्यांना पंचवीस पंचवीस वर्ष आयुष्य दिलं. सगळे प्राणी खुश होते, पण माणूस मात्र नाराज होता. त्याला ही पंचवीस वर्ष कमी वाटत होते, पण देव तर काही करू शकत नव्हता. मग हे सगळे गोड प्राणी त्याला म्हणाले, ठीक आहे बाबा, आमच्या आयुष्यातली दहा दहा वर्ष आम्ही तुला देतो. आणि त्यांनी दिली.
मग?
मग काय, आपल्या आयुष्यातली पहिली पंचवीस वर्ष माणूस हा माणूस म्हणून जगतो. नंतर येणारी दहा वर्ष घोड्याची. तोंडाला फेस येईपर्यंत तो धावत राहतो. सगळं जग त्याला आपल्या टापांखाली तुडवायचं असतं. नंतरची दहा वर्ष बैलांची, म्हणजे पस्तीस ते पंचेचाळीस. गेल्या दहा वर्षात जे काही कमवलंय ना, ती ओझी पुढे ओढत राहायचं. मान खाली घालून शेत नांगरत राहायचं की बाबा आज ना उद्या इथे धान्य पिकेल आणि आपले येणारे दिवस बरे जातील.
इंटरेस्टिंग. पुढे?
पंचेचाळीस ते पंचावन्न गाढवाची वर्ष सुरू होतात. सगळं जग त्या बिचाऱ्या माणसाला गाढवात जमू करायला लागतं. स्वतःची मुलं सुद्धा त्याला गाढव समजायला लागतात, बायकोही. तो बिचारा आधीच्या आपल्या आयुष्यातल्या अनुभवाने आधीच कातलेला असतो, काही बोलत नाही, तसाच जगत राहतो मान खाली घालून. मग पंचावन्न ते पासष्ट आणि त्यानंतरची बोनस ही वर्ष माकडाची. तो तसाच एकटाच स्वतःची करमणूक करून घेत असतो. कोणी त्याच्याकडे पाहत नाही. येणारा जाणारा वेडावून दाखवतो, काय म्हातार चाळे करताय असं बोलत असतो. तोंडाचं बोळकं झालेलं रवंथ करत अंग खाचवत बसलेला असतो. काही काम नसलं तरी इकडनं तिकडे फक्त उड्या मारायच्या. हे आहे आयुष्य माणसाचं.
कळलं. तेव्हा आता माझी बैलाची वर्ष जवळ येत आहे. आता फक्त नांगरत राहायचं.
Shut up. पण त्यातून आपण तात्पर्य काय घ्यायचं? म्हणजे तात्पर्याशिवाय गोष्टीला मजाच नाही, नाही का?
सांग ना, तू सांग.
तात्पर्य असं की लोकांनी आपल्याला माकड किंवा गाढव समजण्याआधीच आपली बेगमी करून ठेवायची. कोणाचीही गरज लागणार नाही अशी भावी काळाची गुंतवणूक करून ठेवायची.
आपल्या सगळ्या गरजा पैशांनी भागत नाहीत विशू. माणसं माणसं पाहिजेत. ती ज्याच्याकडे खूप आहेत ना जोडलेली, तो सगळ्यात श्रीमंत.